आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार आणि अशा गोल गरगरीत पांढऱ्या शुभ्र इडल्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. यासाठी आपण कुठलाही मेथी दाणा वगैरे वापरणार नाही, तरी आपलं ही पीठ थंडीमध्ये एकदम लवकर फर्मेंट होणार आणि जाळीदार अशा आपल्या इडल्या तयार होणार आहे. तर त्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच आपण सांबार बनवणार आहोत, जे चमचमीत लागतं, चविष्ट तर आहेतच, बनवायलाही खूप सोपं आहे आणि सोबत खोबऱ्याची चटणी, ज्यामुळे तुम्हाला हॉटेलमध्ये इडली डो खातोय असं फील होईल इडली सांबारचं. तर इडली बघू शकता किती मऊ अशी आणि एकदम सॉफ्ट अशी आपली इडली झालेली आहे. तर यासाठी तांदूळ कोणता निवडायचा, प्रमाण किती आहे ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वप्रथम आपल्याला इथे तांदूळ घ्यायचे बघा, रेशनवरचा किंवा असा जाडा जुना तांदूळ घ्यायचा आहे, जो भात मोकळा मोकळा होतो बनवल्यानंतर असा तांदूळ घ्यायचा. आणि कुठलीही एक वाटी घेऊन आणि तुम्ही माप मोजून घ्या. तर मी ते चार कप तांदूळ घेते आहे. एकाच कपाने आपल्याला माप घ्यायचं आहे, तर चार कप तांदूळ घ्यायचे आहे. तर इथे तीन कप आणि अजून एक कप मी घालते, टोटल चार कप आपण तांदूळ घेतलेले आहे. आता याच कपाने आपण पुढचे दोन साहित्य घेणार आहोत यामध्ये. तर आता तांदूळ आपण घेतल्यानंतर आपण घेणार आहोत एक कप उडदाची डाळ. लक्षात ठेवा, चार कप तांदळासाठी एक कप उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक कप पोहे घेतलेले आहेत, जे कांदा पोहेसाठी पोहे वापरतो आपण ते घेतलेले आहेत. पोह्यांमुळे आपल्या ज्या इडल्या आहेत मऊ लुसलुशीत आणि छान असे सॉफ्ट होतात. तांदूळ आणि पोहे आपण एकत्र केले. आता डाळ तांदूळ सर्व व्यवस्थित आपण धुवून घेणार आहोत. तर बघा इथे धुवून घेतल्यानंतर स्वच्छ पाणी येईपर्यंत धुवून घ्यायचं आणि याला आपल्याला कमीत कमी पाच ते सहा तास तरी भिजत ठेवायचं आहे, म्हणजे तांदूळही सॉफ्ट होतील आणि डाळही चांगली फुगून येईल. तर कमीत कमी सहा ते सात तास तरी ठेवा. तर बघा आता मी पाच सहा तास ठेवल्यानंतर आपली डाळ आणि तांदूळ चांगलं भिजलं गेलेलं आहे. डाळ बघू शकता एकदम नरम झालेली आहे, लगेच तुटली पाहिजे इतपत अशी आपण ही डाळ भिजून घ्यायची आहे. आता काय करायचं, आपल्याला जे हे पाणी आहे त्याचा वापर करायचा आहे. आप यामुळे आपली जी इडलीचं बॅटर आहे लवकर फर्मंट होतं. तर आता मोठा मिक्सर जार घ्यायचा आहे. मिक्सर जार मोठा घेतल्यामुळे काय होतं, वाटायला पटापट सोपं जातं. तर हा मी मोठा मिक्सर जार घेतला आणि त्यामध्ये प्रथम आपण आधी ही डाळ घालून घेणार आहोत. तर एकाच वेळेसच, कारण एक कप ग्लासच डाळ आहे ती मी एका वेळेसच घेते, म्हणजे पटकन वाटली जाईल. आणि डाळ कशी एकदम बारीक वाटायचं आणि जे डाळीमध्ये पाणी होतं ते थोडंसं काढून टाकलं आणि बाकीचं पाणी मी वापरलेलं आहे. त्यामुळे आपलं पीठ लवकर फर्मंट होतं, त्यामुळे ते पाणी वापरायचं आहे. तर बघा डाळ एकदम बारीक वाटून घेतलेली, शक्य होईल तेवढी डाळ बारीक वाटून घ्यायची आहे. त्यामुळे डाळ आणि तांदूळ नेहमी वेगवेगळं वाटायचं आहे. आता ही डाळ आपण वाटून घेतलेली, आपल्याला काय करायचं आहे, एक मोठं भांडं घ्यायचं आहे, स्टीलचं किंवा प्लास्टिकचं घ्या, ॲल्युमिनियमचं वापरू नका आणि शक्य तेवढं मोठं घ्या, कारण पीठ आंबल्यानंतर ते वरती येऊ शकतं, त्यामुळे मोठंच भांडं घ्यायचं आहे.
तर हे बघा, मी मोठं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण ही डाळ काढून घेणार आहोत, डाळीचं पीठ केलेलं काढून घेणार आहोत. आणि जास्त पाणी वापरायचं नाही वाटताना, कारण जर पीठ पातळ झालं तर इडल्यांना आपण जेव्हा उकडू तेव्हा त्या व्यवस्थित फुलणार नाहीत, त्यामुळे पाणी कमी वापरायचं आहे. आता तांदळामध्येही आपण वाटताना तेच थोडं थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहोत. तर हे बघा, थोडं थोडंसं पाणी घालायचं, कारण तांदूळ ओलसर भिजलेले असल्यामुळे त्याला लगेचच पाणी सुटतं आणि जर पाणी जास्त घातलं तर बॅटर पातळ होऊ शकतं. आता तांदूळ कसा वाटायचा, तर तांदूळ आपल्याला थोडासा असं रवाळ वाटायचा आहे, लक्षात ठेवा. एकदम बारीक रवा जसा असतो ना तसा आपल्याला रवाळ वाटायचा आहे. तुम्ही बघू शकता छोटे छोटे कण दिसत आहेत बघा, एकदम छोटे छोटे कण दिसत आहेत. असे कण दिसले पाहिजेत इतपत आपल्याला हा तांदूळ वाटून घ्यायचा आहे. असं वाटल्यामुळे काय होतं, आपल्या जी इडली आहे छान अशी फुलते. जर तुम्ही एकदम बारीक पीठ वाटलात तर मग तुमची इडली फुगणार नाही, हे लक्षात ठेवा. आता डाळीवरतीच आपण हे तांदळाचं पीठही काढून घेणार आहोत आणि बाकीचंही तांदूळ मी वाटून घेते याच पद्धतीने. आता डाळ आणि तांदूळ आपले वाटून झालेले आहेत. मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालते, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि हे पीठ आपल्याला ना चांगलं फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी दोन तीन मिनटं तरी एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित फेटून घ्या. जेवढं तुम्ही पीठ चांगलं फेटाल तेवढंच तुमचं इडलीचं बॅटर जे आहे लवकर फर्मेंट होऊन आणि इडल्याही छान अशा फुलतात, कारण पीठ आता फ्लफी झाल्यामुळे लवकर फु येतं पीठ आणि मस्त आपल्या इडल्या सॉफ्ट जाळीदार होतात. तर बघा, दोन तीन मिनटं चांगलं फेटून घ्यायचं एकाच डायरेक्शनमध्ये. आता हे थोडंसं असं पांढरट दिसतं, थोडं हलकं हो, तुम्हाला फेटतानाच कळेल की पीठ थोडं हलकं झालेलं आहे फेटून फेटून, तेव्हाच आपल्याला थांबायचं आहे. तर बघा, पीठ आता किती स्मूद असं पडतंय, म्हणजे व्यवस्थित आपलं फेटून झालेलं आहे. या पद्धतीने तुम्हाला पीठ फेटून घ्यायचं आहे. आता यासाठी आपल्याला काहीही करायचं नाही. हे पीठ आपण भांडं बघा किती मोठं घेतलेलं आहे पिठापेक्षा, कारण फुलून वर पीठ भांड्याच्या बाहेर आलं नाही पाहिजे, त्यामुळे आपण मोठंच झार वगैरे घ्यायचं आहे. आता याला कवर करून आपल्याला कमीत मी रात्रभर ठेवणार आहे, कारण मला सकाळी इडल्या बनवायच्या आहेत. आणि तुम्ही जर दिवसा बनवणार असाल तर कमीत कमी पाच सहा तास तरी ठेवा. तर बघा, मी रात्रभर पीठ ठेवलं होतं, पीठ मस्त फर्मंट झाले आहे बघा. थंडीच्या दिवसामध्ये काय होतं, पीठ फर्मंट लोक जास्त होत नाही, नाहीतर काय होतं गरमीमध्ये पूर्ण भांडं भरून वरती येतं. तरी हे आपलं पीठ किती छान असं फुलून आलं आहे बघा. यामध्ये आपण मेथीदाणे वगैरे वापरले नाही तरी आपलं पीठ छान असं फेटलं गेलं आहे, फुललेलं एकदम हलकं झालेलं आहे. तर थोडा वेळ आपण फेटून घेऊया, म्हणजे व्यवस्थित परत मिक्स होईल.
तर हे व्यवस्थित फेटून घेणं परत खूप गरजेचं आहे. तर बघा एकदम घट्टसर असं आपलं पीठ आहे, अजिबात पातळ केलेलं नाही आहे. आता यामध्ये मीठ घालायचं, तर मीठ कसं घालायचं, एका वाटीमध्ये तुम्ही काढून घ्या आणि त्यामध्ये थोडं पाणी घाला आणि असं मिक्स करून, मीठ घातल्यामुळे काय होतं ते व्यवस्थित मिक्स होतं पिठामध्ये. नाहीतर जर तुम्ही डायरेक्ट घातलात आणि व्यवस्थित मिक्स नाही केला तर त्याचे कुठेतरी गुठळ्या राहतात आणि मग एखाद्या इडलीमध्ये जास्त पीठ मीठ येतं. त्यामुळे पाण्यामध्ये मिक्स करून घातल्यामुळे व्यवस्थित मीठ पिठाला लागतं, तर हेही तुम्ही लक्षात ठेवा. आता परत आपण एक दोन मिनटं चांगलं फेटून घेतलेलं आहे बघा. यामुळे काय होतं, मीठ जे आहे व्यवस्थित लागतं पिठामध्ये. तर चांगलं फेटून घेतलेलं आहे पीठ. आता काय करायचं आपल्याला, इडलीचं जे पात्र असतं त्याच्या प्लेट्स घेतलेल्या आहेत, त्याला मी पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हाताच्या किंवा बोटां ब्रशच्या साहाय्याने तुम्ही तेल लावू शकता. तर तेल लावून झाल्यानंतर आपल्याला हे बॅटर जे आहे चांगलं फिल करून घ्यायचं आहे. एकदम व वरपर्यंत मी भरून घेतलेलं आहे बघा. म्हणजे काय होतं, याची छोट्या प्लेट तुम्हाला असं वाटत असेल इडली जास्त मग छोटी होईल, त्यामुळे मी वरपर्यंत भरून घेते आणि म्हणजे इडल्याही छान फुगून येतात. तर बघा मस्त असं पूर्ण वरपर्यंत मी पीठ भरून घेतलेलं आहे. अजिबात बाहेर प्लेटच्या बाहेर येत नाही, तुम्ही अजिबात घाबरू नका. तर याच पद्धतीने आता एकावर एक प्लेट कशी ठेवायची, तर ह्याचे जे होल असतात ना त्यावरती इडलीचा हा भाग येईल असं ठेवायचं आहे. म्हणजे सर्व समान वाफ जी आहे येते आणि लागते इडलीला. तर या पद्धतीने बघू शकता जे होल आहे त्यावरती आपल्याला इडलीचं ही प्लेट येईल असं ठेवायचं आहे या पद्धतीने. आणि कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं तरी तुम्ही एकदम मंद गॅसवरती ठेवून वाफून घ्या. सुरुवातीला हाय फ्लेमवरती एक दोन मिनटं ठेवायचं आणि ना गॅस मंद करायचा आहे त्यानंतर. आता इथे आपण सांबार बनवण्यासाठी मी घेतलेले आहे तूर डाळ. आपलं इडली स्टीम होईपर्यंत सांबारही तयार होईल. आणि त्यानंतर इथे भाज्या घेतलेल्या आहेत बघा, मी भोपळा, वांगी आणि शेंगा घेतलेल्या आहेत. या तीन भाज्या महत्त्वाच्या आहेत. तर आता काय करायचं आहे, मी डाळ धुवून घेतलेली आहे, ती कुकरमध्ये घालून घेऊया. सांबार कसं पातळ असतं त्यामुळे जास्त डाळीचा वापर न करता अगदी थोड्याशा डाळीमध्ये आपण हे सांबार बनवून घेणार आहोत. तर डाळ आधी मी पाण्या कुकरमध्ये घालून घेतलेले आणि त्यामध्ये पाणी घालणार आहोत. जेवढं डाळीला शिजण्यासाठी पाणी लागतं तेवढं मी घातलेलं आहे, कारण एक ग्लास तर मी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये भाज्या कशा ठेवायच्या शिजवायच्या, तर एक वाटी मी घेतलेली आहे आणि त्यामध्ये ह्या भाज्या ठेवून घेते. म्हणजे काय होईल, भाज्या ओव्हरकुक होणार नाहीत. यामध्ये भाजींमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, फक्त जी डाळीचं पाण शिजेल तेव्हा वाफेने ह्या भाज्या शिजल्या जातील आणि एकदम त्याचा मेन होणार नाही.
शेंगा वगैरे ही व्यवस्थित शिजल्या जातील, नाही तर काय होतं जर तुम्ही डायरेक्ट डाळीमध्ये टाकलात तर शेंगा वगैरे एकदम शिजून जातात आणि मग ती चव राहत नाही, पूर्ण शेंगा वेगवेगळ्या होतात. आता कुकरला आपण कमीत कमी तीन शिट्या करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणीही वाटून घेऊ. तर अर्धा कप मी घेतलेलं आहे ताजं किसलेलं खोबरं, पाव कप घेतलेली आहे फुटाणा डाळ जी चिवड्यामध्ये वापरतो ती, यामुळे डाळीमुळे बाइंडिंग आणि टेस्टही खूप छान येते चटणीला. दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, जास्त लसूण घालायचं नाही. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि सोबतच कोथिंबीर घ्यायची, देठासहितच घ्यायची, म्हणजे देठांमुळे चवही खूप छान लागते. आता तुम्हाला किती हिरवे कलर हवा आहे चटणीला त्यानुसार कोथिंबीर घेऊ शकता. मीठ घालायचे चवीनुसार आणि पाणी घालून आपण एकदम बारीक वाटायचं आहे, कारण डाळ घातलेली आहे. डाळीमुळे कसं एकदम जास्त वेळ जेवढं वाटाल तेवढंच एकदम मस्त अशी स्मूथ अशी पेस्ट तयार होते आणि अगदी हॉटेलमध्ये वगैरे जशी डाळ खोबऱ्याची चटणी असते तशी तयार होते. आता वरून ह्याला फोडणी घालून घेऊया. जिरा आणि कढीपत्त्याची मी फोडणी घातलेली आहे. हलकंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे फोडणी सर्व व्यवस्थित लागेल आणि आपली अशी मस्त चटपटीत अशी आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. सांबारही तयार होते आपलं. कुकरला शिट्या आलेल्या आहेत. थंड झालं की आपण याला सांबारलाही फोडणी देऊन घेऊ. तर या पद्धतीने च खोबऱ्याची चटणी नक्की बनवून बघा. तर बघा कुकरही थंड झालेलं आहे. चटणी वाटेपर्यंत मी भाज्यांची वाटी काढून घेते. भाज्याही चांगल्या शिजल्या गेलेल्या आहेत. डाळ थोडीशी हलकीशी फेटून घ्यायची आपल्याला, म्हणजे व्यवस्थित एक समान सांबारमध्ये मिक्स होते. थोडं हलकंसं फेटून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता भाज्या बघा, शेंगाही जास्त शिजल्या नाहीत, बरोबर शिजलेल्या आहेत. नाही तर काय होतं असं पूर्ण ओपन होतात, वेगवेगळ्या होतात. तर डाळही आपली चांगली फेटून झालेली आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये दोन चमचे मी मोठं तेल घेतलेलं आहे. अर्धा चमचा यामध्ये राई घालायची आहे. राई चांगली तडकली का यामध्ये आपण घालणार आहोत एक लाल मिरची, सुकी लाल मिरची, यामुळे चव आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं सांबार. तर एक लाल मिरची नक्की घालून बघा. थोडंसं घालूया हिंग, अगदी पाव चमचा एवढं हिंग घालायचं आहे, जास्त नाही. आणि कढीपत्त्याची पानं घालायची जास्त, कढीपत्त्यामुळे चव खूप छान येते सांबारला. हलकंसं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे कढीपत्ताही छान चांगला शिजला जाईल आणि लाल मिरचीही चांगली फोडणीमध्ये त्याचा फ्लेवर उतरेल. आता इथे मी ना एक छोटा कांदा घेतलेला आहे, साधारण अर्धा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. तोही आपण या फोडणीमध्ये घालून व्यवस्थित भाजून घेणार आहोत कांद्याला.
गॅस इथे मी मध्यमवरती ठेवलेली आहे. मध्यम गॅसवरती आपण हा कांदा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला आला लसूण पेस्ट वगैरे घालायची काही गरज नाही आहे. मस्त असं चमचमीत आपलं सांबार तयार होतं. आता कांदा थोडा हलका भाजला गेला आहे बघा, लालसर थोडा कलर आलेला आहे. या स्टेजला आपण इथे टोमॅटो घालणार आहोत. एक मोठ्या आकाराचा मी टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर डाळ जेव्हा शिजवतो त्यावेळेस तुम्ही टोमॅटो डाळीमध्ये घालून शिजवू शकता, पण इथे फोडणीमध्ये घातल्यानंतर स-, सांबारला चव खूप छान चांगली येते, त्यामुळे मी इथं फोडणीमध्ये घातलेला आहे. तर टोमॅटो ही आपला हलका सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये घालूया पाव चमचा एवढा हळद आणि लाल मिरची पावडर घालते अर्धा चमचा. आता सांबार तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे घालतोय आपण सांबार मसाला. तर दोन चमचे मी सांबार मसाला घालते, कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता. सांबार मसाला जरा जास्त घाला म्हणजे चव खूप छान येते सांबारला. मी दोन चमचे घेतलेले आहे. हलकं मिक्स करून आपण यामध्ये घालणार आहोत जे आपण डाळ फेटून ठेवली होती ती डाळ पूर्ण घालून घेते मी आणि मिक्स करून घेऊया आपण आता. यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाटण वगैरे न घालता ही खूप छान असं चविष्ट सांबार तयार होतं. तर बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये भाज्याही घालून घेऊया. जेव्हा भाजीमध्ये पाणी न घालता ही डाळ जेव्हा उकडली जाते तेव्हा ते पाणी आपोआप भाज्यांमध्ये जातं आणि त्यामध्येच भाज्या व्यवस्थित शिजून येतात. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ॲडजस्ट करा, कारण सांबार थोडं पातळच चांगलं लागतं, त्यामुळे मी एक ग्लास पाणी अजून घातलेलं आहे. आणि आता या सांबारला आपण चटपटीतपणा आंबटपणा येण्यासाठी मी ते चिंचगुळाचं पाणी वापरलेलं आहे आणि गोडपणासाठी आपण इथे गूळ वापरलेला आहे. तर एक चमचा मी गूळ घेतलेला आहे, बारीक किसून घेतला होता गूळ, तोही घालूया. चवीनुसार घालूया मीठ. तर मीठ आपण घातलेलं आहे. आता परत मिक्स करून घेऊया. गूळ आणि चिंचेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून आता याला छान अशी उकळी काढून घेऊया. तर सांबार बघा आपलं मस्त शिजलं जातंय, मस्त सुगंध सुटलाय आणि सांबार जसं हॉटेलमध्ये असतं तसंच आपलं तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि सांबारला चांगली उकळी येते तोपर्यंत आपण इडल्या काढून घेऊया. तर इडल्याही आपल्या थंड झालेल्या आहेत बघा, मस्त थंड झालेल्या आहेत. तर काय करायचं, एखादी सुरी वगैरे अशी घ्यायची आहे टोकदार आणि त्याने तुम्ही इडल्या पटकन अशा काढू शकता. बघा तेल व्यवस्थित लावलात ना तुम्ही पा प्लेटला की इडल्या पटकन निघून येतात. बघा अजिबात चिकटलेल्या नाहीत, मस्त अशा लुसलुशीत अशा आपल्या इडल्या मऊ लुसलुशीत इडल्या तयार झालेल्या आहेत.
बघू शकता किती सहज निघतंय. जर तुमचं पिठाचं प्रमाण बरोबर असेल तर इडल्यांचं अजिबात चुकत नाहीत, अगदी मऊ लुसलुशीत इडल्या तयार होतात. तर ही रेसिपी नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अजिबात न चिकटताही आपल्या इडल्या तयार झाल्या आहेत. आपला इकडे सांबारही तयार झालेला आहे. मस्त उकळी आलेली, एक दोन मिनटं चांगली उकळी मी काढून घेतलेली आहे आणि चमचमीत असं आपलं सांबार रेस्टॉरंटसारखं तयार झालेलं आहे घरच्या घरी. तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम असं मस्त इडली सांबार. तर आता आपण प्लेट्समध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक प्लेटमध्ये बघा इडली घेतलेली आहे. पांढऱ्या शुभ्र इडल्या, सांबार आणि खोबऱ्याची चटणी, किती मस्त एकदम हलका फुलका आणि पोटभरीचा असा हा ब्रेकफास्ट रेसिपी आहे. नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. वरून थोडं मी सांबार घालते इडल्यांवरती, म्हणजे दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि खाण्यासाठीही अप्रतिम लागतात इडल्या. तर इडली मी तुम्हाला एक तोडून दाखवते, बघा किती मऊ अशी लुसलुशीत इडली झालेली, सॉफ्ट एकदम अशी. तर गरमागरम idli sambar recipe नक्की बनवा.